गेल्या दोन दिवसापासून या शक्तीपीठ महामार्गाच्या आरेंक रेखांकन बदललं आहे, आरेखन बदललं आहे याबाबत चर्चा झाल्यानंतर आमदार खरेसाहेब, आमदार बाबासाहेब देशमुख, समाधान दादा यांच्या कानावरती ही गोष्ट आम्ही घातली आणि लोकांची अपेक्षा आहे की जुन्या ह्याच्याप्रमाणेच तो शक्तीपीठ झाला पाहिजे.
आणि
त्याप्रमाणे राजू खरे साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर त्याबाबत चर्चा केली, पण मुख्यमंत्री साहेबांबरोबर काय अजून चर्चा कोणाची झाली नाही. तेव्हा ह्या तिघांनी त्या ठिकाणी समाधान दादांना सांगितलं होतं, त्यांची पण भेट झाली नाही, परंतु मला विनंती केली की तुम्ही वेळ घ्या. त्याप्रमाणे साहेबांना मी वेळ मागितली होती, साहेबांनी वेळ द्यायचं कबूल केलेलं आहे. त्याच्यामध्ये काय टेक्निकल गोष्टी झाल्यात का, का कोणाचा प्रेशर आहे हे काय अजून आम्हालाही कोणाला माहीत नाही आहे, पण मला वाटतं की टेक्निकल गोष्टीचाच ह्या ठिकाणी आपण बोललं पाहिजे. तर त्या दृष्टीनं साहेबांना वेळ मागितलेली आहे, साहेबांनी वेळ देतो म्हणून आम्हाला आश्वस्त केलेलं आहे. महानगरपालिकेचे थोडे गडबडीत ते असल्यामुळं तेव्हा दोन दिवसात वेळ मिळाल्यानंतर आम्ही सगळेजण त्यांना जाऊन हा जुन्या जो रेखांकन केलेला आहे त्याच पद्धतीनं हा शक्तीपीठ व्हावा अशी आग्रहाची मागणी करणार आहे.
कार्यक्रम संपलेला नाही बरं का शेतकरी बांधवांनो.
शेतकऱ्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की पालकमंत्री आणि एका आमदाराच्या दबावामुळे हे सगळं रेखांकन बदललेलं आहे. याबाबत काय अ, त्यांना भेटून समजूत काढली जाणार आहे?
आणि पूर्वीचं
नाही, आता चर्चा झालेली आहे त्याप्रमाणे आता लोक बोलत आहेत, त्यात वास्तवता किती आहे काय आहे त्याचा सगळाच आम्ही चर्चा करू. त्यात काय कोणावर टीका आणि टिप्पणी करायपेक्षा आपल्याला हा मार्ग मार्ग होणं हे महत्त्वाचं आहे, म्हणजे ह्या भागाच्या दृष्टीने, कारण एकदा रस्ता झाला नाही तर परत हा हायवे इकडं होणार नाही. त्यामुळं कोणी विरोध केला का प्रत्येकाला वाटेल बरोबर आहे, परंतु जो पूर्वीचा आहे त्याप्रमाणे करावा अशी आग्रहाची मागणी शेतकऱ्यांची आहे आणि ती लावून धरू आपण सर.
पूर्वीची अलाइनमेंट कशी होती आणि आत्ताची कशी आहे?
पूर्वीचा आणि आत्ताचा टेक्निकली योग्य म्हणजे त्याच्यावर काही चर्चा झाली का, की बदल कशामुळे झाला?
नाही, अजून अजून कोणा आलेलेच नाही आहेत, अधिकृत काहीच आलेलं नाही.
नाही, पूर्वीची अलाइनमेंट कशी होती आणि आता नवीन प्रस्तावित कशी आहे?
पूर्वीची अलाइनमेंट कशी होती राजाभाऊ?
उत्तर सो तो आपलं तुळजापूरवरनं डायरेक्ट उत्तर सोलापूर, मोहोळ, पंढरपूर आणि सांगोला असा असा जात होता तो.
बर, आणि आताच्या?
आता ज्या ह्याच्याप्रमाणे जे अलाइनमेंट चालू आहे त्यांचे ते त्यांनी सोलापूर, सोलापूरवरनं त्यांनी वैराग, वैरागवरनं मा- आपलं वाफळे, नंतरनं भैरववाडी, तुमचं शेटफळ आणि शेटफळ नंतरनं मग ते करकंब
करकंब मार्गे अशी चर्चा आहे, अजून अधिकृत कुठलं कुठलं सर्वे कंपनीला प्रायव्हेटला.
अशी चर्चा आहे अजून, म्हणजे त्यांचा सर्वे चालू आहे, परंतु त्या रस्त्यात त्या पद्धतीने ते सर्वे चालू आहे त्याचा.
जन आंदोलन उभारणार यासाठी, जन आंदोलन उभारायची वेळ आली तर?
नाही, जनआंदोलन आता आम्ही तर शेतकऱ्यांसाठी तरी इथं आलो आहे. प्रशांत मालक असतील, मी असेल, बाबासाहेब देशमुख आलो, बाबासाहेब देशमुख, आम्ही शेतकऱ्यांसाठीच आलो ना. कारण का हा शक्तीपीठ रस्ता आहे आणि शक्तीपीठचा अर्थ असा आहे की तीर्थक्षेत्राला जोडणारा रस्ता, म्हणून ह्या रस्त्याचा उदय झाला. गेली तीन वर्ष झालं या रस्त्याचं काम, सर्वेचं काम चालू होतं, अलाइनमेंट पूर्ण झालेली होती, हद्दी ठरलेल्या होत्या, पोल लावलेले होते. आणि हे सगळं झाल्यानंतर ना काल नागपूरच्या आठ अधिवेशनामध्ये शेवटच्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी अचानकपणे सांगितलं की सोलापूरवरनं ही अलाइनमेंट चेंज करून ते साताऱ्यातून तिकडं इस्लामपूर जयंत पाटलांच्या मतदारसंघाकडून नेण्यात येईल. त्यावेळी मी त्यांना मुख्यमंत्री महोदयांना उठून उभारून विचारलं की पंढरपुरातून ही हद्द जाणार आहे का नाही, हा शक्तीपीठ जाणार आहे का नाही. तर ते दोन वेळा बोलले की पंढरपुरातून जाणार. आता तो पंढरपुरातून जाणार म्हटल्यानंतर तिकडं करकमकडनं जाऊन उपयोग नाही ना, कारण जी मूळ आपली अलाइनमेंट आहे ती इतकी सुंदर अलाइनमेंट आहे की त्याच्यामधून सांगोल्याला न्याय मिळणार आहे, पंढरपूरला न्याय मिळणार आहे, मोहोळला न्याय मिळणार आहे, उत्तर सोलापूरला न्याय मिळणार आहे. आणि हा सोलापूर जिल्ह्यावरती सगळ्यात मोठा अन्याय आहे की ज्या पद्धतीचं जे आता नव्यानं हा हे रे रेखांकन होईल तर त्याच्यामध्ये सो पंढरपूर हे उपेक्षित राहणार आहे. मोहोळची एक पाच सहा गावं त्याच्यामध्ये येतील, उत्तर सोलापूर वगळला जाईल, सांगोला पूर्ण वगळला जाईल. म्हणून आम्ही आमची एक इच्छा आहे, आम्ही सर्व आमदार लोकांनी म्हणजे प्रशांत मालकांना इथेच मी बोललो की मी दोन दिवसापूर्वी एकनाथ शिंदे साहेबांना भेटून मीच त्यांना सांगितलं की हा आमच्यावर अन्यायकारक हा अलाइनमेंट आहे आणि तुम्ही या राज्याचे उपमुख्यमंत्री आहात, तुम्ही गेली बारा वर्षे या M S R T C खात्याचे मंत्री आहात आणि तुम्ही मंत्री असताना हे अलाइनमेंट अजिबात चेंज होता कामा नये म्हटलं. त्यांनी एम डी अनिल कुमार गायकवाड यांना आदेश दिले, लेखी आदेश दिले, त्यांना फोन केला. आता हा लढा माझ्या एकट्यापुरता होता की मी एकटा शिंदे साहेबांना भेटलो होतो, पण बाकीच्या आमदार लोकांची कुठलीही चर्चा झालेली नव्हती. आता त्यावेळेला प्र समाधान आवताडे तिथे होते शिंदे साहेबाच्या तिथे, मी आमदार आपल्या मंत्री भरतशेठ गोगावले आणि आम्ही दोघंजणं गेलेलो होतो. आम्ही कडाडून विरोध केलेला आहे शिंदे साहेबापाशी की साहेब हा अलाइनमेंट आम्हाला मान्य नाही. जी पहिली अलाइनमेंट आहे ती जवळजवळ ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या चार तालुक्यातून जाते आणि हा असा महामार्ग पुन्हा होणार नाही. शहाऐंशी हजार कोटी रुपयाचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि तो आमच्या जिल्ह्यातल्या चार तालुक्यातून जातोय आणि हा यातून जिल्ह्याचा चेहरामोहरा बदलला बदलला जाणार आहे. आणि आमची भूमिका आता आम्ही प्रशांत मालकांनी भाषणात त्यांच्या सांगितलं, मुख्यमंत्री महोदयांना त्यांनी वेळ मागितलेले. आम्हाला निश्चितपणानं खात्री आहे की प्रशांत मालक आणि मुख्यमंत्री महोदयांचे संबंध चांगले आहेत, परिचारक पर परिवाराचे आणि मुख्यमंत्री महोदयांचे संबंध चांगले आहेत. आम्ही प्रशांत मालकांना तेच आवाहन केलेलं आहे, एकनाथ शिंदे साहेबांकडे लढायचं काम आहे, मी लढतो, तिथं मला कोणाची आवश्यकता पडणार नाही, पण तुम्ही मुख्यमंत्री महोदयांची वेळ घ्या. तुमच्या नेतृत्वाखाली बाबासाहेब देशमुख, समाधान आवताडे, मी स्वतः, ते शहाजीबापू पाटील असे आपण चारही आमदार मुख्यमंत्री महोदयांकडे जाऊन मुख्यमंत्री महोदयांना सांगा. आणि मला पूर्ण खात्री आहे की प्रशांतराव तिथं बोलले की साहेब हाय असा ठेवा, तर निश्चितपणानं मुख्यमंत्री बदल करणार नाही.
जिल्ह्यातील काही आमदारांनी तिकडे वळवण्यासाठी प्रयत्न केला.
हां,
जिल्ह्यातील काही आमदारांनी हा माढा मार्गे वळवण्याचा प्रयत्न केला.
काय माहीत नाही. आता कसं आहे माहिती आहे काय की ते विधानसभेत मुख्यमंत्री महोदयांनी भाषणात त्यांनी सांगितलं की मी अभिजित पाटील आणि जयकुमार गोरे यांच्याशी चर्चा केलेली आहे. आता ती त्यांची तिघांची चर्चा झाली त्यावेळी काय मी आणि प्रशांत मालक तिथे नव्हतो, त्यामुळे त्यांच्यात काय चर्चा झाली आम्हाला कसं काय माहीत आहे. फक्त विधिमंडळाच्या पटलावर हे मुख्यमंत्री महोदयांचं वाक्य आहे की मी अभिजित पाटील आणि जयकुमार गोरे यांच्याशी चर्चा करून नवीन अलाइनमेंट तयार केलेली आहे. आता ती त्यांच्यात कशी चर्चा झाली आम्हाला माहीत नाही आणि आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आमची एवढी भूमिका आहे की जुनं रेखांकन जे झालेलं आहे त्याच पद्धतीनं हा रस्ता झाला पाहिजे आणि म्हणून मुख्यमंत्री महोदयांना प्रशांत परिचारक साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व आजी माजी पाच सहा आमदार लवकरच भे जशी त्यांना मुख्यमंत्री महोदय भेटीची वेळ देतील तसे प्रशांत मालक आम्हाला सांगतील की बाबा ह्या दिवशी आपल्याला मुख्यमंत्र्यांनी वेळ दिलेली आहे. आम्ही सगळे समाधान आवताडे, मी, नंतर बाबासाहेब देशमुख, शहाजीबापू पाटील, आम्ही आणि सुहास बाबर असे सगळे आम्ही पाच सहा सहा आमदार प्रशांतरावांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री महोदयांना भेटून साहेब आमच्यावर अन्यायकारक हा अलाइनमेंट आहे, जी जुनी अलाइनमेंट होती तीच अलाइनमेंट ठेवा अशी मागणी आम्ही लावून धरणार.
अचानक बदल जो केला.